Guys, good morning. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, तर आता आम्ही आहोत जेजुरीला. कोणी पार्ट वन बघितलं नसेल तर पटकन जाऊन, मी अपलोड केला आहे माझ्या चॅनलला, पटकन जाऊन बघा. आणि आता आम्ही चाललो आहे. सकाळी वाजलं आता सहा वाजता, मी पाच वाजता उठलेलो. त्याने आम्हाला उठवलेले आमच्या भावासने आम्हाला पाच वाजता होतं झोपून राहिला. आणि आता आम आता होता गेला आंघोळ करायला. आणि आता आमची तयारी झाली, आम्हाला आरती पाहिजे मग आम्ही लवकर उठलो. बाकी सगळी नंतर येणार की आम्ही दोन्ही पण गड करणार आहोत. आणि चला, खूप दिवस ब्लॉगिंग नव्हती केली म्हणून मी कालपासून स्टार्ट केला ब्लॉग. तर क- माझा कालचा ब्लॉग पण तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि त्यासाठी एक सबस्क्राईब करा. चला, आता आपण भेटू निघताना. गाईस, तर इथे आता आम्ही भंडारा घेतोय. आम्ही निघलो फायनली.
तळ्याकडे तळ्याकडे लय गार आहे.
आणि इकडे गणपती मंदिर आहे आणि इकडे गड आहे. आता आम्ही चढायला सुरुवात करणार आहोत. त्याचे स्टे टू कंटिन्यू.
तो भंडार व्हा तिथं.
हे ओटी घ्या ना माणसाला बानूला, देवीची ओटी घ्या. ओटी घ्या की आज गुरुवारी ओटी व्हायची माणसाला बानूला.
तर आता आम्ही फायनली चढायला स्टार्ट केलं आहे आणि फुल काल ऑफ इथे. अजून सकाळ नाही झाली आहे. हा, तुम्हाला दाखवते. बघा गाईज, फक्त काहीच दुकानं उघडलेली, बाकी सगळी दुकानं बंद आहेत. आणि तिकडे पण ब्लॉग चालू आहे. लाईटीच्यामुळे तुम्हाला जास्त काही दिसत नसेल. गाईस, आता आम्ही अर्धवटपर्यंत आता पोचलोय बानुबाई बानुबाईच्या मंदिरापर्यंत. हे बघा, ह्या बानू देवीच्या मांढऱ्या मेंढऱ्या. आता म्हणजे इथून वरती जाऊ. ते आल्यानंतर इथे खूप भारी व्ह्यू आलाय सकाळचा. गाईस, तर आता आम्ही फायनली पोचलो आणि आरती चालू आहे. आम्ही जराशे लेट झालो because सकाळी काही गर्दी पण नाही.
तर आता आमचं फायनली मस्त दर्शन झालं. तर आम्हाला आरती पण भेटली, तुम्ही बघितलंच असेल. आणि इथे यांचा फोटोशूट चालला. एक फोटो काढून जमत नाही ना, हजार फोटो काढायला लागतात. आता इथून आम्ही चाललो कडेपठारला, तर डोंगरावरून चाललो आम्ही. आणि येताना पायऱ्यांवरून येऊ, बघू कसा होतो पुढे ब्लॉग. कंटिन्यू लास्ट करण्यासाठी कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळं बघायचं असेल तर. हे बघा गाईज, अजून ह्यांचा इथे फोटोशूट काढून होत नाही, याला एक फोटो पटत नाही. आणि खूप भारी सकाळचं दर्शन झालं. तुम्हाला पण लवकर पाया पडायचं असेल तर सकाळी या, आरती पण भेटेल. साडेसहाची आरती असते, आम्हाला असं लेट झाली. आरती चालू झाली तेव्हा पोचलो. चला आता आपण कडेपठार जातो ना, भेटूया. गाईज, तर आता आम्ही कडेपठारचा डोंगर चढायला सुरुवात केली आणि जरा आतमध्ये आल्यानंतर इथे यांचा फोटोशूट चालू झाला. म्हणजे मी पहिला काढून घेतले, आता दीदी काढते. आणखीन आमच्याकडे दोन नवीन मोबाईल आलेत, एक आयफोन आणि एक विवो आहे. आयफोन दीदीचा आणि विवो माझ्या भावाचा आहे. त्यानंतर आता बघूया ही लोक फोटो काढतात, किती वेळ लागतो आपल्याला गडावर जायला. असेच लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवते मी आता. तर हे बघा, यांचा इथे फोटोशूट चालू आहे. भारी जागा भेटली म्हणून इथे फोटोशूट काढायला थांबलेलो. इथून एंट्री मारली आणि इथे खूप भारी असं व्ह्यू आहे आणि इथे फोटोशूट यांचं चालू आहे. तुम्हाला दाखवते मी इथून व्ह्यू. हे बघा, दिसणार नाही झाडांच्या मुळे. तर बघूया किती वेळ लागतो आपल्याला गडावर जायला. आणि आज सकाळी जास्त गर्दी पण नव्हती म्हणून आमचं लवकर दर्शन झालं आणि मस्त दर्शन झालं. तुम्ही पण सकाळीच या, तुम्हाला पण गर्दी नाही भेटणार. चला आता आपण वरती जाताना भेटूया. गाईस, तर इथे खूप भारी व्ह्यू आला आणि आम्हाला माहिती आहे दीदी आम्हाला कुठल्या रस्त्यातून नेते आणि इकडून मी पहिल्यांदा येते. आणि आम्ही डोंगरावरून आता पायऱ्यांवरून जातो. हे बघा, खूप भारी व्ह्यू आलाय. तिकडे जायचं आता आम्हाला. थांबा, तुम्हाला झूम करून दाखवते. आम्हाला इकडे जायचं आहे, अजून खूप लांब आहे म्हणून आम्ही सकाळी लवकर निघलोय. आमची आम्ही तिघ तिघजणच इकडं आलोय कडेपठारला, बाकी सगळे तिकडेच जाणार आहेत या मंदिरात. आम्ही या मंदिरात आलोय, आम्ही दोन्ही करतो आल्यावर. चला आता आम्ही पुढे लिंबू सरबत पिणार आहे, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. गाईस, तर आता आम्ही फायनली पोहोचलोय आणि आता आम्ही चाललो मंदिरात पाय पडायला.
गाईस, तर आता आम्ही फायनली दर्शन वगैरे झालं आमचं आणि आम्ही इथं फोटोशूट करतो आणि जाऊ आम्ही नाश्ता करायला. तर मी तुम्हाला दाखवते आणि त्यांचं फोटोशूट दाखवते. इथं बसले आणि यांचा इथं फोटोशूट.
लग्न आले का तुमचं? लग्न म्हणा खंडेराया, तुमच्या कृपेने जोडीने येणारे मी शुभ कार्यालया आनंद आनंद करा. नोकरी व्यवसाय.
तर आता आमचं फायनली दर्शन झालं इथलं या मंदिरातलं. मंदिराच्या बाजूलाच मंदिर आहे. तर आता आम्ही चाललो नाश्ता करायला आणि यांचं कुठं पण गेलं तरी फोटोशूट चालूच असतो. एक फोटो त्यांना पटत नाही, हजार फोटो काढायला लागतात त्यांना. तर आता आम्ही चाललो नाश्ता करायला. मग आता आम्ही उतरू खाली. तर बघूया कसं होतो हा part two पण. त्यासाठी लास्टपर्यंत माझ्यासोबत राहा तुम्ही पण. तुम्हाला कसं समजेल, तुम्ही पण नक्की या. आणि इथे आता आम्ही पाया पडायला आलोय. गाईस, तर आता आम्ही फायनली दोन्ही गडावरून पाया पडून आलो आणि आता आम्ही रूमवर आता आता थोड्या वेळात आम्ही पॅकअप करू आणि निघू घरी जायला. तर आता बाहेर तुम्हाला दाखवते मी काहीतरी आहे युनिक, तर लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. तर गाईज, हे बघा काहीतरी युनिक आहे, बिल्डिंगच्या वरती होडी आहे. मला हेच दाखवायचं होतं, काल मी दाखवायला विसरले, म्हणून आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर गाईज, आता आम्ही फायनली निघलो घरी जायला आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि लवकरच आपला नवीन ब्लॉग येईल. हा part two होता. पार्ट वन कोणी बघितलं नसेल तर पटकन जाऊन चेकआउट करा. आणि लवकर तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्ण बघा हा व्लॉग. तर कोणी बघितला नसेल तर चला गाईज, बाय बाय. आज आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.